मी देविदास जयप्रकाश म्हांबरे, गोरेगावला राहतो आणि मला एक जुलै दोन हजार चोवीसला सकाळी अकरा वाजता फोन आला. नेहा शिंदे मी बोलते आहे nashikवरून आणि मला असं कळलं की तुम्ही लग्नासाठी रेडी आहात. आमच्याकडे एक मुलगी आहे पूजा कुलकर्णी, जी तुमच्याच कास्टमधली आहे आणि त्यांना तुम्ही आवडला आहात, तर तुम्ही जर पुढे जर तुम्हाला बोलणं करायचं असलं तर आमच्याकडे तुम्ही नोंदवू शकता. त्याचं नाव आहे लग्न सोहळा डॉट कॉम ह्याच्यावर. तर मी सांगितलं ठीक आहे. तर त्यांनी बायोडेटा पाठवला त्यांनी मला आणि मला सांगितलं बायोडेटा बघा, मुलीचा फोटो बघा आणि तुम्ही काय ते ओके करा. तर बायोडेटात फक्त त्यांनी शिताफीने एक लक्ष देण्यासारखं केलं की बाबा त्याच्यात त्यांनी त्यांचा मोबाईल नंबर, त्या मुलीचा, पूजा कुलकर्णी या मुलीचा फोन नंबर त्यांनी नाही दिला. फोन नंबर नाही दिला तर मला जरा डाऊट आला, म्हणून म्हटलं जरा तुम्ही सगळंच हे केलं आहे तर त्याच्यात जरा फोन नंबर असला तर मी स्वतः बोलू शकतो त्याच्याविषयी. तर म्हणाले नाही, तसं नाही, तुम्हाला पहिलं त्याच्यासाठी रजिस्ट्रेशन करावं लागेल दोन हजार रुपये. तर म्हटलं ठीक आहे, म्हणून मी दोन हजार रुपये बँक ऑफ इंडिया आशिष गायधणे यांच्या नावावरती मी ट्रान्सफर केले. म्हणाले thank you. आणि मला परत फोन आला एक की तुमचं वय जास्त आहे, अबाव फोर्टी आहात तुम्ही, तर तुम्हाला आणखीन वन थाउजंड रुपीज भरावे लागतील, तेव्हाच माझा तुमचा I D तयार होईल. मी म्हटलं पहिलं तुम्ही दोन हजार सांगितले, परत आता एक हजार. तर म्हणाले ते तुम्हाला करावे लागतील आणि मी प्रयत्न करेन ते वन थाउजंड तुम्हाला रिटर्न देईल. म्हटलं ठीक आहे, एवढं जर म्हणाली तर ठीक. नंतर मग त्यांनी फोनच बंद केला, मला वाटतं तीन वाजता, जो अजूनपर्यंत त्यांनी ओपन नाही केला. हे मला साडेपाच सहा नंतर जेव्हा मी रेग्युलरली त्यांना फोन करत होतो आणि जेव्हा मला कळलं की बाबा हे काय फोन उचलत नाहीत ना, माझा मेसेज व्हॉट्सअप मेसेजला मला ते काही रिप्लाय देत, त्याच्यानंतर मला स्वतःला कळून आलं की बहुतेक मी फसलो गेलो आहे. त्याच्यानंतरचं मी लग्न ठरले डॉट कॉम ह्यांची जी माझी बिझनेस रिलेशन ऑफिसर आहेत राजश्री कदम यांना फोन केला, तर ते म्हणाले दादा असं करायला नाही पाहिजे होतं तुम्ही, कारण हे असे खूप जण येतात. बरं, मी जेव्हा लग्न ठरले डॉट कॉम हे भाईंदरला ऑफिस आहे त्यांचं नवघरला, तिकडे जेव्हा मी रजिस्टर केलं तेव्हा त्यांनी पहिलं सांगितलं होतं की असे तुम्हाला कॉल्स वगैरे येतील, परंतु ह्या मुलीने, या नेहा शिंदे मेन म्हणजे मी nashikवरनं बोलते, ही जी मुलगी आहे हिने इतकी शितापीने मला फसवण्यात आणि यांच्या जाळ्यात ओढलं की काही डोकंच चाललं नाही त्याविषयी. फक्त एकच ब बघायला पाहिजे होतं की मी ठाण्याला ठाण्यावरनं आमचे दोन एक ही पण सांगितलं त्यांनी, म्हणजे त्या नेहा शिंदेनी, की मी ठाण्यावरनं दोन माझे एक्झिक्युटिव्ह पाठवते आहे आणि ते एक्झिक्युटिव्ह त्या मुलींना घेऊन येणार. त्यांच्यासाठी एकच हेच नाही, लग्न ठरले किंवा लग्न लग्नासाठीच नाही, तुमचं समजा क्रिप्टो मनी त्याच्यामध्ये पण असं होऊ शकतं. जे ऑनलाईन फ्रॉड होतात ह्याच्यात दोनदा विचार करा. आपल्या एक्सपर्ट जे फ्रेंड्स असतील किंवा पोलीस अधिकारी असतील, जरा जरी तुम्हाला संशय आला, पाल चुकचुकली तुमच्या मनात, तुम्ही सेकंड चान्स बिलकुल घेऊ नका. ही मला तुम्हाला नम्र विनंती करायची आहे सर्व महाराष्ट्राला, सर्व जगाला, जिकडे जिकडे हे चॅनल लागतं, कारण नंतर हे पैसे मिळताना फार मुश्किल. तरी लग्न ठरले डॉट कॉमच्या मॅनेजिंग डायरेक्टर मिस्टर विनोद कदम यांनी मला चांगला साथ दिला. आम्ही दोघे लगेच दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी आम्ही इकडे गेलो सायबर क ह्याच्यात पोलीस स्टेशनमध्ये. त्या लोकांनी आम्हाला चांगला सपोर्ट दिला आणि लवकरात लवकर आम्ही ते तीन हजार रुपये आम्ही हे करू असं सांगितलं. त्याच्यामुळे काय प्रश्न नाही.
नमस्कार, मी विनोद दिलीप कदम, संस्थापक लग्न डॉट कॉम. मला सकाळी सकाळी मामे सरांचा फोन आला की साहेब माझ्याबरोबर असं असं झालेलं आहे. तर सर्वप्रथम मी त्यांच्याकडून पूर्ण माहिती घेतली की तुम्ही पहिले मला पाठवा, तुम्ही काय काय केले काय नाही केले. त्याच्यानंतर मग त्यांनी ते दोन हजार रुपयाचा स्क्रीनशॉट पाठवला, हजार रुपयाचा स्क्रीनशॉट पाठ स्क्रीनशॉट पाठवला. त्याच्यानंतर मी त्यांना थेट घेऊन मीरा भाईंदरच्या सायबर क्राईमच्या सायबर क्राईममध्ये घेऊन गेलो आणि आम्ही एक रितसर एक कंप्लेंट अशी नोंदवली की यांचं अशा प्रकारे यांची फसवणूक झालेली आहे. ह्याच्याबद्दल सर मला एकच एवढंच बोलावंसं वाटतंय की जसं की आता मी पण माझी लग्न डॉट कॉम संस्था चार वर्षापासून चालवतोय. माझ्याकडे आता सतरा हजारापेक्षा जास्त डेटा आहे. शिकलेल्या मुलांची मी लग्न करतोय आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे की मी कमी शिकले, आठवीपासूनच्या मुलांची मी लग्न केलेली आहेत, कारण की आपल्याकडे सहावीपासूनची मुलं मुलींचा डेटा आपल्याकडे अवेलेबल आहे पूर्ण महाराष्ट्रभरचा. तर मी त्या संस्थांना एवढं सांगेन की आता जी मुलं लग्नासाठी रखडलेली आहेत किंवा ज्यांचे लग्न होत नाही त्यांच्या भावनांबरोबर खेळू नका, कारण तुमच्याकडे डेटा नाही आहे, काय नाही आहे. तुम्ही त्यांना एखाद्या मुलीचा फोटो पाठवताय, बोलताय ही मुलगी लग्नासाठी तयार आहे, त्याच्यानंतर त्यांच्याकडून पैसे उकळले जात आहेत, त्याच्यानंतर मग काहीच होत नाही, नंतर तुम्ही त्यांचा फोन उचलत नाही, काय करत नाही. तर त्यापेक्षा त्यांना मी एकच रिक्वेस्ट करतो की ह्या सर्व गोष्टी आता बंद करा, कारण की खूप लोक फसलेले आहेत. माझ्याकडे जेवढे लोक आलेले आहेत ते सर्व लोक फसलेले होते, पण त्यांची आम्ही प्रॉपर त्यांना सर्व्हिस देऊन त्यांची प्रत्येकाची लग्न सुरळीतपणे लावून दिली आहेत. आता ह्या फसवणाऱ्या संस्थांमुळे लोकांचा माझ्यावरती विश्वास नाही आहे. जेव्हा आम्हाला फोन जातो तेव्हा लोक त्यांच्या मनामध्ये कुठेतरी पाल चुकचुकतं की यांना तरी आम्ही पैसे कसे भरू. तर त्यासाठी आम्ही ज्यांची लग्न होतं त्यांना आपण सोन्याचे मंगळसूत्र गिफ्ट करतोय, मोठमोठे मी मेळावे घेतोय. माझ्या प्रत्येक मेळाव्याला दोन हजारच्या वरती लोक असतात. ते ह्या सर्व गोष्टी मला ह्यासाठी कराव्या लागतात की मी मी खरोखर काम करतोय, मला आता हे प्रूव्ह करावं लागतंय. त्याला कारण म्हणजे हेच आहे की ह्या ज्या संस्था आहेत ह्या त्यांच्या भावनांबरोबर खेळतात. म्हणजे त्यांना माहिती आहे की समोरचा मुलगा लग्नासाठी रखडलेला आहे, ह्याला मुलगी भेटत नाहीये, तर ते लोक एकदम शिताफीने खेळतायत. एका सुंदर मुलीचा फोटो पाठवणार, बायोडेटा पाठवणार, त्याला बोलणार तुमच्या समाजाची मुलगी आहे, तुमच्याच जवळच्या गावामध्ये राहते, ही तुमच्याबरोबर लग्नासाठी तयार आहे, सर्व गोष्टी त्यांना बोलणार. त्यावेळी मुलाला काय वाटतं की आता माझं लग्न होण्यामध्येच जमा आहे.
त्याच्यानंतर तो बोलतो की मला कधी कधी तर ते लोक कॉन्फरन्स कॉल पण करत आहेत, व्हिडिओ कॉल करत आहेत. माझ्याकडे तर असे अशा लोकांचं आहेत की काही लोकांना व्हिडिओ कॉलवरती फसवलं गेलं, व्हिडिओ कॉल केला, ती मुलगी त्यांच्याबरोबर बोलले आणि त्याच्याकडून लग्नासाठी ह्यांनी तर तीन हजार रुपये भरले, त्यांनी कमीत कमी सत्याऐंशी हजार पाचशे रुपये भरले की डायरेक्ट लग्न लावून देतो आम्ही तुमचं, तुम्ही या तारखेला ठाण्यामध्ये तुमचं आम्ही लग्न लावून देतो. तर अशा प्रकारे पण लोक फसलेली आहेत. तर मला वाटतं की त्यांनी थोडंसं मुलांनी पण भावनेच्या आहारी न जाता, कारण की आपल्या आपल्यामध्ये लग्न असे जुळत नाहीत, फोनवरती कॉन्फरन्स कॉलवरती लग्न आपल्याकडे जुळत नाहीत. ॲक्च्युली आता प्रॉब्लेम काय झाला आहे की जी मुलं कमी शिकलेले आहेत ते ते लोक सेटल पण नाही झालेले आहेत. आणि मेन प्रॉब्लेम आहे की ज्या संस्था आहेत त्या संस्थांकडे मुलींचा डेटा नाही आहे. मुलींचा डेटा नसल्यामुळे काय होतं की मुलांना मुलींचा बायोडेटा बघायला भेटत नाही आहेत. त्याच तेच काम आम्ही करतोय. आता जर तुम्ही बघाल तर सर्वात प्रथम तुम्हाला मी हे सांगू इच्छितो की मी एका माझं सर पोट जे आहे ते या संस्थेवर चाललेलं नाही. माझी I T company आहे, तिकडे मी प्रॉपर दोन हजार बारापासून काम करतोय. ही संस्था मी एक आपल्या समाजासाठी सेवा से आपल्या हातनं काहीतरी सेवा व्हावी म्हणून मी चालू केली, कारण की याची वेबसाईट म्हणा, मोबाईल ॲप्लिकेशन सर्व मीच बनवलेलं आहे, तो खर्च मला नाही आहे म्हणून मी चालू केली संस्था ही. आणि माझ्याकडे सहावीपासून मुलींचा डेटा आहे, त्यामुळेच माझ्याकडच्या आठवीपास मुलाचं पण लग्न मी केलंय, बारावीपास मुलाचं पण लग्न केलंय. हे का करू शकलो? कारण की माझ्याकडे मुलींचा डेटा आहे म्हणून. कारण की जी कोणती मुलगी गरीब आहे, जे शिक्षण कमी झाले, गरीब आहे, ज्याकडे पैसे नाही आहेत, पण तिला आपण आपल्या संस्थेमध्ये रजिस्टर करून घेतो आणि त्यांचं आपण लग्न लावून देतो. तर ही एक मोठी गोष्ट आहे.